स्कूल बंद करणाऱ्या निर्णयाचा धिक्कार असो.
Shri M S Jain English school बंद कर बंद केल्याचा निर्णय घेतलेला रद्द करा, रद्द करा.
शाळा बचाव, स्कूल बचाव, स्कूल बचाव.
मोर्चा काढण्यात येत आहे आपल्याकडून, काय मागणी आपल्या?
आज जालना शहरात खऱ्या अर्थाने एक लौकिक प्राप्त केलेल्या शाळेच्या व्यवस्थापनाने, एम एस जैन शाळेच्या व्यवस्थापनाने शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खऱ्या अर्थाने येणाऱ्या अनेक पिढ्यावर दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली शाळा, शिक्षकाच्या त्यागशील भावनेतून चाललेली शाळा आणि ज्या शाळेचे एकोणीसशे त्र्याहत्तर पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपली छाप सोडत आहेत, अशी शाळा बंद करण्याचा निर्णय हा खऱ्या अर्थाने राष्ट्र विकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. म्हणून इतक्या भर पावसात सुद्धा शिक्षक बांधव, पालक बांधव मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये, शिक्षण बचाव रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि शिक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत.
उपरले आमिर उपरले.
ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या निमित्ताने व्यवस्थापनाला, शासनाला आम्हाला सांगायचं आहे की शिक्षणासारख्या अतिशय पवित्र क्षेत्रात अशा पद्धतीची धुडगूस घालण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर या राज्यातला शिक्षक, या राज्यातला पालक, या राज्यातला सामान्य नागरिक आपल्याला कदापि माफ करणार नाही. म्हणून ही शिक्षण बचाव रॅली आयोजित करण्यात आलेली आहे.
सर,
काय मागणी काय
धन्यवाद.
याचे नेम कारण काय बंद करण्याचे?
मागणी काय?
आजची एकमेव मागणी आहे, मागणी म्हणण्यापेक्षा आव्हान आहे की शाळा कुठल्याही पातळीवर बंद करू नये. शाळा बंद करणं आणि धंदा करणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शाळा हे अतिशय पवित्र क्षेत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी आज आम्हाला शिक्षणाचं जे हत्यार दिलेलं आहे त्यामुळे ही आजची पिढी उभा आहे. त्यामुळे आमचं नम्र निवेदन आहे, मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की शाळा बंद करण्याच्या आपण भानगडीत पडू नये. सामंजस्याने, साकल्याने विचार करून शिक्षकांच्या न्याय्य मागण्या, शिक्षकांच्या अडीअडचणी कशा पद्धतीने सोडवता येतील या दृष्टीने प्रयत्न करावा. कारण मागील एकोणीसशे त्र्याहत्तर पासून आज रोजीपर्यंत ही शाळा मोठ्या चांगल्या पद्धतीने सुरू आहे. या शाळेत ट्युशन फीस अगदी पहिल्या वर्गासाठी पंचवीस हजार, दहाव्या वर्गासाठी सत्तावीस हजार इतक्या मोठ्या प्रमाणात फीस घेतल्या जाते. साधारणपणे सतराशे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतायत. साधारणपणे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस शिक्षक बांधव या ठिकाणी काम करत आहेत, शिक्षकेतर कर्मचारी बांधव काम करत आहेत. यांच्या ताटात माती कालवण्याचं काम व्यवस्थापनाने करू नये हे मराठवाडा शिक्षक संघाचं या निमित्तानं त्यांना निक्षूनपणे सांगणं आहे.
सर, नेमकं कारण काय?
शाळा बंद करण्याचं कारण काय कारण काय
शाळा बंद करण्याचं कारण आता त्यांचे वेगवेगळे ही व्यावसायिक लोक आहेत. व्यावसायिक लोक असल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये धंदा पाहतात. आता ही धंदेवाईक नजर असल्यामुळे त्यांना कदाचित या जागेमध्ये व्यवसाय दिसत असावा अशी एक आम्हाला शंका येऊ लागलेली आहे. त्यामुळे आमचं पुन्हा पुन्हा नम्रपणे एकच मागणं आहे की शाळा वगैरे बंद करण्याच्या भानगडीत त्यांनी पडू नये. सामंजस्यानं, साकल्यानं विचार करून या शिक्षकांना न्याय द्यावा, शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवाव्या, शिक्षकांना जगण्याला सन्मानजन्य जगता येईल इतकं वेतन द्यावं, इतकंच मागणं आहे. आणि हे माफक अपेक्षा आहेत, या काही गैर अपेक्षा नाहीत असं मराठवाडा शिक्षक संघाचं मत आहे.
काय नाव आपले?
काय नाव सर आपलं?
मी प्राध्यापक डॉक्टर मारुती तेगमपुरे.
पद काय सर?